निबंधलेखन माझी आई. नास्ति मातृसमा छाया, नास्ति मातृसमा गती, नास्ति मातृसम जाण, नास्ति मातृसमा प्रपा. अर्थ, आईसारखी छाया, आश्रय, सुरक्षा व अन्य जीवनदाता नाही. आई हा साधा सोपा सरळ शब्द, पण किती अपार माया दडली आहे. आई म्हणजे ईश्वराचं सुंदर रूप. आई ही प्रेमाची, समर्पणाची, सौजन्याची, संवेदनशीलतेची प्रतिमा आहे. आई म्हणजे घराचा आधार. आई म्हणजे घराचा आधार, तिच्या विना घर निव्वळ निराधार. माझी आई माझ्यावरती खूप प्रेम करते. ती एक उत्तम गृहिणी तर आहेच, बरोबरीने हुशारही खूप आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कुटुंबासाठी राबते. थकवा आला तरी चेहऱ्यावरती हास्य नेहमीच असते. माझा अभ्यास घेण्यापासून ते मोठमोठ्या कठीण प्रसंगातून सावरण्याचे धडे ती देत असते. अखेरच्या श्वासापर्यंत तिला आपलाच लळा असतो. आपलं भलंच व्हावं यातच तिच्या जगण्याचा सोहळा असतो. माझी आई नोकरी करत नाही किंवा पैसे कमवत नाही, पण घर सांभाळण्याची जबाबदारी विनामूल्य पार पाडते. माझी आई सामान्य वाटत असली तरी ती असामान्य असामान्यातली असामान्य आहे. माझी आई गरजू लोकांची मदत करते. रोज रात्री मला छान छान गोष्टी सांगते. स्वच्छतेची तर तिला भारी आवड. आईच्या पंखाखाली मन निवांत असतं, चिंता कधीच वाटत नाही. सगळं जग पाहिल्यानंतर कळतं, आईपेक्षा सुंदर या जगात दुसरं काहीच नाही. माझी आई प्रेमळ तर आहेच, त्याचबरोबर तिचं जगणं हे इतरांसाठी प्रेरक आहे. सर्वांची काळजी तितक्याच ममतेने घेते. प्रेम, त्याग, अतूट शक्ती, विश्वास व समर्पणाचे रूप म्हणजे माझी आई. माझं सर्वस्व म्हणजे माझी आई. माझ्या श्वासाइतकीच ती मला प्रिय आहे. न मानु परदैवतम, आईपेक्षा मोठे काहीच नाही. देव प्रत्येकाकडे जाऊ शकत नाही, म्हणून तर त्याने आईला या जगात पाठविलं. नवनवीन पदार्थ बनविणे, सर्वांना खाऊ घालणे याची तिला भारी हौस. आई आपल्या बाळासाठी प्राणाची बाजी लावते हे हिरकणीचा इतिहास सांगतोच की. आईचा प्रेमभाव सर्वत्र सारखाच असतो. सहृदयी व विशाल अंतकरणाने तिने संपूर्ण विश्वाला मोहिनी घातली आहे. आईसारखे दुसरे दैवत नाही म्हणून कुंतीपुत्राला राधेने आपलेसे केले. देवकीपुत्र श्रीकृष्णाला यशोदेने ममता दिली व आपल्या दैवत्वाची प्रचिती दिली. आई काय असते याचे यथार्थ वर्णन करताना कवी फ मु शिंदे म्हणतात, आई खरंच काय असते? लेकराची माय असते, लंगड्याचा पाय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरत ही नाही आणि उरतही नाही.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. तिची जागा या जगात कोणीच घेऊ शकत नाही. तिच्याचमुळे जगण्याला, जीवनाला व मी तर म्हणेन जगालाही अर्थ आहे. देवाने मला इतकी सुंदर आई दिली, त्याबद्दल मी देवाची सदैव ऋणी राहीन. आई ही ध्रुवाची निश्चलता, निर्धारितता, पर्वताची उंची, गंगेची पवित्रता व स्वर्गासारखं सुंदर सौंदर्य यास अदक स्थान मिळवून देत असते. न वाकलेला न झुकलेला सिकंदर आईपुढे नतमस्तक झाला होता. हिंदवी स्वराज्य करणारे शिवाजी महाराज यांच्या जीवनातही आईला सर्वश्रेष्ठ स्थान आहे. आईची महिमा वर्णावी असे शब्द इंद्रदेवालाही सापडले नाहीत. शब्द शोधण्यास निरोप स्वर्गात धाडले, नाही सापडत म्हणून देवेंद्रांनीही कर जोडले. देवत्वाची प्रचिती आईकडे पाहिल्यानंतर मिळते. मी माझ्या आईला कधीच दुखावणार नाही. मी कायम तिचे उत्तम आरोग्य व दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करीत राहीन.